महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यात कोट्यवधींनी घेतलाय. मात्र निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींचे निकष कठोर करण्यात आलेत. अर्जांची फेर तपासणी सुरू झाली आहे. याबाबत आता हळूहळू निकषांवर चर्चा सुरू झाली आहे. सरकारनं लाडक्या बहिणींची लाभार्थी असलेल्या खात्यावरून दिलेले पैसे पुन्हा काढून घेतल्याची घटना समोर आली आहे. निकषांना डावलून ज्यांनी ज्यांनी या योजनेचा लाभ घेतला त्यांच्यावर सरकार कारवाईचा बडगा उचलत आहे. धुळे जिल्ह्यातील एका महिलेच्या खात्यावरून साडेसात हजार रुपये सरकारनं काढून घेतले. ही योजना जेव्हा जाहीर झाली तेव्हा काही निकष ठरवून देण्यात आले होते. निवडणूक होईपर्यंत सरसकट रक्कम खात्यावर येत होती. ज्या ज्या भागात तक्रारी आल्या त्या त्या भागातील लाभार्थ्यांचे अर्ज आणि कागदपत्र पुन्हा पडताळली जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यातील नकाणे गावातील एका महिलेच्या खात्यावरून लाडक्या बहिणीचे पैसे सरकारनं पुन्हा काढून घेतले. या महिलेनं पाच हप्त्यांपर्यंत लाभ घेतला होता. या महिलेनं सरकारी योजनेचा लाभ घेतला होता, त्यामुळे ती लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसूनही अर्ज भरला आणि पैसे घेतले. त्यामुळे या महिलेचा अर्ज बाद करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेत पुन्हा स्क्रुटिनी करण्याचे आदेश दिलेत. आदिती तटकरे यांनी देखील याबाबत शुक्रवारी सविस्तर माहिती दिली होती. पुण्यात याआधी दहा हजार अर्ज बाद करण्यात आले. अर्जाची पडताळणी सुरू झाली असून अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांकडून पैसे घेतले जातील. लाडक्या बहिणीच्या नावे जे भाऊ पैसे घेत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल असे स्पष्ट संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले होते. तक्रारीच्या निमित्तानं केशरी आणि पिवळे रेशन कार्ड वगळता सर्वच अर्जांची छाननी केली जाणार आहे. तरी या दोन्ही रेशन कार्ड असलेल्या लाभार्थ्यांबाबत जर कोणी तक्रार केली तर त्यांचेही अर्ज तपासले जाणार आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.